सोलापूर शहराध्यक्ष विधानसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवारी मोची समाजाला मिळावी देवेंद्र भंडारे आगामी 2024 हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून मोची समाजाला मिळावी याकरता मोची समाजाचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस प्रेमी मोची समाज बांधव व विभागीय अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली सदर बैठकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी याकरता माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशील कुमार शिंदे खासदार प्रणितीताई शिंदे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले या सर्वांना शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन उमेदवारीची मागणी करणार आहे असा एकमतानं निर्णय करण्यात आला यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्राध्यापक नरसिंह आसादे सोलापूर शहर काँग्रेस कार्याध्यक्ष हणमंतू सायबोळू सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे माजी नगरसेवक सिद्ध्राम अट्टेलूर परिवहन माजी सभी सभापती बसवराजू मेहत्रे जनरल सेक्रेटरी सिग्राम कामाटी काँग्रेस कमिटी बी ब्लॉक अध्यक्ष बाबुराव मेहत्रे उपाध्यक्ष दिनेश मेहत्रे नागनाथ कासोलकर बाबू बिटे शिक्षण मंडळ माजी सदस्य यल्लप्पा बुगले विभागीय अध्यक्ष करेप्पा जंगम विजय मरेड्डी शिवराम जंगले अर्जुन साळवे ईश्वर मेहत्रे काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नागेश मेहत्रे अंबादास नाटेकर नर्सिंग मेहत्रे आदी उपस्थित होते आपण जेव्हा पीन तारखेला की तुम्ही फॉर्मच बदला नाही तर तुम्ही मला कसं का म्हणता म्हणण्याचं माझे ते जे जे इच्छुक असतील आपल्या समाजातून ते फॉर्म भरला भराव पण त्यांना आपण पीन तारखेला तर बघावं म्हणजे अजून तिथं आपला कमीपणा किंवा आपण बाबत घेतल्याने बॉबत बनले नाही तुम्ही कशाला मागतो त्यापेक्षा आपण फॉर्म भरून आपण थांबणारच नाही तर मला कोणतं खराच विचार पाहिजे आणि आपण मुची समाज काँग्रेस पक्षाला एवढं मोठं आहे सगळ्या समाजचे आमदार आहेत मुची समाजचाच आमदार आहे ते आपण ठाम बसून त्यांना त्यांना गर्वेशन करू अन्न कसे जे मी कोणी इच्छू असतो त्यांनी आज म्हणा उद्या म्हणा फॉर्म द्या आणि तीन तारखेचा आपल्याला फॉर्म भरायला पाहिजे त्यांच्यामुळे दाखल आपण फॉर्म आम्ही भरलं आहे आम्हाला निर्णय द्या एवढं बोलून त्यांना आपण विनंती करा ना त्या विनंतीला त्यांनी मागणी आपण असंच मागितलं ना असंच आपल्या काळात जाते